श्री साईबाबा समाधी शताब्दी वर्षानिमित्त शिर्डी हरित करण्याच्या उद्देशाने साई सेवा फाउंडेशन शिर्डी विविध उपक्रम राबवित आहे. वृक्षारोपणासाठी शिर्डीमध्ये नऊ हजार छोटी मोठी झाडे ओम साई साधना संस्थान यांच्या सहकार्याने आणून शिर्डीमध्ये एक नर्सरी तयार करण्यात आली आहे. साईबाबांच्या हयातीमध्ये साईबाबांनी स्वतः राहत्यावरून झाडे आणून लेंडीबागेमध्ये रोपण केल्याचा उल्लेख साई चरित्राच्या अध्याय क्रमांक पाचमध्ये नमूद आहे. त्यामुळे शिर्डी ग्रामस्थ आणि साई संस्थान आयोजित साई सच्चरित पारायण सोहळ्याप्रसंगी उपस्थित सहा हजार पारायणार्थींना आवळा वृक्षाच्या रोपांचं वाटप फाउंडेशनच्या वतीनं करण्यात आलं. साईबाबांच्या आशीर्वादानं तसेच साईबाबा संस्थान आणि ग्रामस्थ साईभक्तांच्या सहकार्यानं आपण सर्व मिळून शिर्डी हरित करूया असा संकल्प यावेळी सोडण्यात आला. तसेच यावेळी उपस्थितांनी या वृक्षांच्या रोपांचा प्रसाद रूपानं स्वीकार केला. आवळा हे आयुर्वेदिक वृक्ष आहे, त्याचा आपण रोपण आणि जतन करावं असं आवाहन यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष रविकिरण डाके यांनी केलंय.
शिर्डीमध्ये हरित हरित करण्याचा जो प्रोग्राम आहे तो दोन वर्षापासून साई सेवा फाउंडेशनने हाती घेतलेला आहे. मागील वर्षी आम्ही तीन हजार वृक्ष शिर्डीमध्ये आणले होते विविध प्रकारचे. त्याचे वाटप रुई, राहता आणि शिर्डीमध्ये आम्ही केलेलं आहे ऑलरेडी. त्याचं रोपणही झालेलं आहे. यावर्षी आम्ही आता एक नर्सरीच तयार केलेली आहे शिर्डीमध्ये, ज्यासाठी आम्ही साधारणतः सहा हजार वृक्षांचं इथं आणून त्याचं रो रोपण करण्यासाठी आम्ही शिर्डीमध्ये ठेवलेलं आहे. त्याचबरोबर साई पारायणासाठी जे बसलेले पारायणार्थी आहेत त्यांच्यासाठी साईबाबा संस्थान आणि जे पारायणाचे संयोजक आहेत त्यांनी आमच्याकडे सहा हजार वृक्षांची मागणी केली होती वाटपासाठी त्या हां साई शिर्डीतील ग्रामस्थांनी. तर आम्ही त्यांच्या विनंतीप्रमाणे सहा हजार आवळ्याचे वृक्ष आता त्यांना पोहोच केलेले आहेत आणि त्यांचे आम्ही आज पारायणामध्ये वाटप करत आहोत. आवळ्याचे वृक्ष जर शिर्डीकरांनी आपल्या घरामध्ये घराच्या बाजूला आवारामध्ये लागवड करावी, कारण ते आयुर्वेदिक वृक्ष आहे म्हणूनच त्याचं आम्ही सिलेक्शन केलेलं आहे. तर आपण ते संगोपन करावं आणि शिर्डी हरित करण्यासाठी आपण बहुमूल्य योगदान द्यावं.
तर याप्रसंगी नितीन कोते आणि सुजित गोंदकर यांनीही उपक्रमाविषयी अधिक सांगितले.
श्री साई चरित्र पारायण सोहळा वर्ष तेविसावे. श्री साई चरित्र पारायण सोहळ्याच्या निमित्ताने सर्व पारायणार्थी दरवर्षी सामाजिक कार्य करावा असा एक संकल्प करत असता. ज्या साईबाबांनी आपल्याला नेहमीच आपल्या जीवनामध्ये बाबांच्या वेळोवेळी आपल्याला बघण्यात आलं आहे की बाबांना वृक्षा वृक्षाची आवड होती. त्याचप्रमाणे बाबा कृष्ण कृ कृष्णदीन दुबळ्यांची सेवा करायचे, त्याचप्रमाणे प्राणी मात्रांना देखील प्रेम करायचे, त्यांची सेवा करायचे. म्हणून हाच उद्देश घेऊन सर्व पारणार्थी दरवर्षी संकल्प करत असतात. तर गेल्या काही वर्षापासून आपण हा संकल्प सुरू केला असून प्रथम वर्षी आपण अनाथांच्या माता सिंधुताई सपकाळ, त्यानंतर ज्या स्त्री भ्रूण हत्याचं मोठं बिंग ह्या महाराष्ट्रभर ज्यांनी उघड केलं त्या ॲडव्होकेट वर्षाताई देशपांडे, त्यानंतर आपल्या शिर्डीतील काही पारणार्थी भगिनी ज्यांच्यावर कॅन्सर कॅन्सरचा रोग रोग जडला होता त्यांना देखील आपण या सर्व पारणार्थींच्या माध्यमातून एक देणगी या ठिकाणी जमा करून त्यांचा त्यांना मदत केली. त्याचप्रमाणे नगरपंचायतचे एक कर्मचारी ज्यांना देखील कॅन्सर होता त्यांना देखील आपण सर्व पारणार्थींनी मदतीचा हात म्हणून या ठिकाणी झोळी फिरवली. असाच आपण दरवर्षी कार्यक्रम करत असतो. मागील वर्षी आपण या ठिकाणी आपल्या घरातील जे काही जुने कपडे, नवीन कपडे असतील ते आपण या ठिकाणी जमा करून या काही वनवासी आश्रम या ठिकाणी आपण ते पाठवून त्या वनवासी आश्रमला त्या ठिकाणी देण्यात आले. यावर्षी सर्व पारणार्थ्यांच्या वतीने या शिर्डीमध्ये बाबा आमटे यांच्या आनंदवन आश्रमाला आपण या ठिकाणी ताट, वाट्या व ग्लास या ठिकाणी जमा करून त्यांना त्या ठिकाणी देणार आहोत व या कामासाठी यावर्षी आपल्याला साई सेवा फाउंडेशन शिर्डी यांच्या वतीने सात हजार वृक्ष सर्व पारणार्थींना देण्यात आले आहे. साई समाधी शताब्दीचा वर्षाचा बाबांचा प्रचार व प्रसार, त्याचप्रमाणे या हे झाड देण्यामागचा उद्देश म्हणजे आपल्या येणाऱ्या पुढच्या पिढीला पिढीला आपल्याला या निमित्ताने आपण समाधी शताब्दी वर्षामध्ये वृक्षाचं वृक्षारोपण केलं, हा या संस्थेचा यामागचा उद्देश असून या हे सर्व पारणार्थी त्या झाडांची नक्कीच चांगल्या प्रकारे निगा करतील, त्यांची सेवा करतील व संगोपन करतील असं सर्वांनी या ठिकाणी आज संकल्प केलेला आहे. असाच उपक्रम दरवर्षी पारणार्थी करीत राहतील आणि या निमित्ताने एक सामाजिक कार्य शिर्डीकरांच्या हातून होत राहो. साई सेवा फाउंडेशनचे मी पुन्हा एकदा शिर्डी ग्रामस्थ व पारणार्थींच्या वतीने हार्दिक स्वागत व अभिनंदन करतो.
आज बाबांच्या साई चरित्र निमित्ताने साई सेवा फाउंडेशन आणि ग्रामस्थ असं आपण या ठिकाणी झाडाचा आपण एक संकल्प केलेला आहे. तो सर्व शिर्डीमध्ये आपण झाडं लावतोय. तर झाडाचा वेगवेगळा असा उपक्रम आहे जे बाबांच्या गुरुस्थानमधून ज्या लिंबाचे बेन आपण जे झाडं तयार करतो लिंबाचे, तर ते झाडं आपण काही ठिकाणी देणार आहे. आवळ्याचे झाडं दिलेलं आहे आणि बाबा आमट्यांच्या वृद्धाश्रमामध्ये आपण ताटं, वाट्या आणि ग्लास या ठिकाणी आपण देणार आहे. तर या ठिकाणी सर्व पारायणार्थींची मदत होती दरवर्षी आणि ग्रामस्थांचा या ठिकाणी मोठा सहभाग असतो.
सदर उपक्रमामध्ये अध्यक्ष रविकिरण डाकेंसह उपाध्यक्ष सुरेंद्र सयाल, सचिव सतीश चौधरी, खजिनदार दादासाहेब गोंदकर, सदस्य प्रवीण पटेल, सदस्य रमन वासन, सहसचिव ई व्ही के नागेश्वरराव आदींसह अन्य सदस्यांचा सहभाग आहे. याचबरोबर शिर्डी नगरीमध्ये वृक्षारोपणासाठी झाडांची आवश्यकता असल्यास साई सेवा फाउंडेशनच्या ट्रस्टींशी संपर्क साधावा असं आवाहन देखील करण्यात आले. Camera person Ajinkya Gore, S N media, Shirdi.